नमस्कार मैत्रिणींनो, मी Madhuri, Madhuri's cooking and लाईफस्टाईलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर अगदी रोजच्या वापरामध्ये उपयोगी पडणारे रामबाण उपाय आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पांढरे मीठ, पांढरी साखर आणि मैदा याचा कमीत कमी वापर करा, कारण ते आपल्या शरीराला हानी पोहोचवतात. खजूर हे एक असं फळ आहे ज्याचं सेवन केल्यामुळे शरीराला ताकद आणि ऊर्जा मिळण्यास मदत होते. त्याचबरोबर हृदय निरोगी राहण्यासाठी दररोज खजूर खाणे खूप महत्त्वाचे असते. आले आणि डाळिंबाचे दाणे मिसळून याची चटणी बनवून दुपारी जेवणासोबत खाल्ल्याने रक्तदाब आणि मधुमेहाचा त्रास थांबतो. रात्री प्रकाशासाठी नेहमीच पांढरे कमी प्रकाशाचे बल्ब वापरा. इतर रंगीत बल्ब तुमची दृष्टी कमकुवत करू शकतात. जर तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी चेहरा धुण्याची सवय लावली तर त्यामुळे सुरकुत्या, मुरमांपासून बचाव करते आणि तुमचा चेहरा चमकदार बनवते. थंडीत जास्त कोंडा होत असेल तर दही आणि लिंबाचा रस मिक्स करून आंघोळीपूर्वी केसांना लावल्यामुळे कोंडा दूर होतो. जर तुमच्या टाचांना भेगा पडल्या असतील तर एक मेणबत्ती घ्या आणि त्यात मोहरीचं तेल किंवा खोबरेल तेल घाला आणि ते मिश्रण गरम करून थंड करा. त्यानंतर रात्री झोपण्यापूर्वी भेगा ज्या जागेवर पडलेल्या आहेत टाचांवर ते तेल लावा. यामुळे भेगा पडलेल्या टाचांना लवकर बरं होण्यास मदत होते. सफरचंद खाल्ल्याने शरीरात रक्त वेगाने वाढते आणि व्यक्ती आजारांपासून सुरक्षित राहतो. आठवड्यातून एकदा कडुलिंबाचा रस प्यायल्याने पोटातील सर्व घाण साफ होते आणि चेहऱ्यावर नैसर्गिकरित्या चमक येते. सांधेदुखीचा त्रास होत असल्यास आल्याचा रस लावा. सांधेदुखीपासून खूप आराम मिळतो. भिजवलेले बदाम आणि अक्रोडाचे सेवन करा. यामुळे सांध्याची मजबूती टिकून राहते. अक्रोड आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत. आपल्या मुलांना निरोगी फळे आणि संपूर्ण धान्य आणि दुधाचे पदार्थ खायला द्या, जेणेकरून त्यांचं आरोग्य चांगलं राहील. ज्या लोकांना बीपीचा त्रास होतो त्यांनी रोज नाश्त्यामध्ये खजूर खावेत.
दुधासोबत मीठ आणि सर्व प्रकारचा आंबट पदार्थांचा वापर करू नका. दूध नेहमी रिकामे प्या. आठवड्यातून एकदा शरीराला तेलाने मसाज करा. यामुळे शरीरातील आळस दूर होतो आणि शरीरामध्ये चपळता येते. रात्री अर्धा चमचा हळद पावडर दुधामध्ये मिसळून प्यायल्याने व्यक्तीला वृद्धत्व लवकर येत नाही. हळदीचे सेवन केल्याने चेहरा देखील संपूर्ण तरुण होतो. चहासोबत हळद खाल्ल्यामुळे व्यक्तीचा मृत्यू देखील होऊ शकतो. त्यामुळे चहासोबत हळदीचं प्रमाण जास्त असलेल्या पदार्थांचे सेवन करू नये किंवा कोणत्याही त्या प्रकारच्या वस्तू खाऊ नये. हिरड्यांमधून रक्तस्राव होत असल्यास लवंगाच्या तेलामध्ये कापूस भिजवून हिरडे आणि दातांवर लावल्यास खूप आराम मिळतो. व्हिटॅमिन सी युक्त पदार्थ खाल्ल्यामुळे तुमची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते आणि दात आणि हिरड्यांमधून होणारा रक्तस्राव देखील रोखता येतो. यासाठी तुमच्या आहारामध्ये संत्री, गाजर आणि चेरी खाणं सुरू करा. अननसाचा रस स्टोन दूर करण्यास मदत करतो. डाळ आणि चपाती खाल्ल्याने माणूस कमी आजारी पडतो. दुधाचा चहा कमी प्रमाणात प्यायला पाहिजे. दुधाचा चहा प्यायल्याने गॅस, ॲसिडिटी आणि उच्च रक्तदाब यासारख्या समस्या उद्भवू शकतात. गरम पाण्याने कधीही आंघोळ करू नये, कारण यामुळे डोळे आणि शरीराचे स्नायू कमकुवत होतात. हातावर पिवळेपणा दिसल्यास शरीरात लोहाची कमतरता असू शकते. अशा परिस्थितीमध्ये केळीचा वापर करणे खूप फायदेशीर ठरू शकते. जर तुमचे केस खूप जास्त गळत असतील तर रोज बडीशेपचे सेवन करा, यामुळे केस गळणे लवकर थांबेल. एक चमचा मध मिसळून दूध प्यायल्याने वजन वाढते. ज्या लोकांना वजन वाढवायचे आहे त्यांनी रोज रात्री एक ग्लास दुधामध्ये दोन चमचे मध मिसळून प्यावे, यामुळे वजन लवकर वाढेल.
जर तुम्ही दररोज चिंचेचे पाणी प्याल तर तुमचे रक्त शुद्ध होईल, तुमचं शरीर देखील स्मिल स्लिम राहील आणि तुमच्या चेहऱ्यावर देखील चमक येईल. रात्री नाभीमध्ये खोबरेल तेल किंवा बदामाचं तेल लावून झोपल्यामुळे चेहऱ्यावर आणि शरीरावर चमक येते. नाभीमध्ये ऑलिव्ह ऑइल लावून झोपल्याने कंबरदुखी आणि पोटदुखी किंवा पोटाच्या आजारापासून आराम मिळतो. हे रामबाण उपाय तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप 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 धन्यवाद.